मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भात 24 जानेवारीला 1.10 कोटी महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले आणि आज साधारणतः 69 लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले. उर्वरित ज्या महिलांना पैसे नाही जमा झाले अशा महिलांच्या खात्यामध्ये आता पैसे कधी येणार आहे सविस्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. नक्की आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असताना तर सबस्क्राईबसुद्धा करून द्या. तुम्ही जर पाहिलं असेल तर महिलांच्या सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र सरकारने आत्तापर्यंत 7वे हप्ते जमा केलेत आणि 7वा हप्ता 24 तारखेला 24 जानेवारी 2025ला 1 कोटी 10 लाख महिलांच्या खात्यात जमा झाला आणि आज 25 तारखेला 69 प्लस लाख महिलांच्या खात्यामध्ये 7वा हप्ता 1500 रुपये जमा झाला आहे. ज्यांना डिसेंबरचे नव्हते त्यांना डिसेंबर जानेवारीचे 3000 मिळालेत. ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरल्या महिलांना 6000 मिळालेत. जुलै ऑगस्टला ज्या कुठल्या महिला होत्या त्यांना 10,050 10,501 रकमी खात्यात जमा झालेले. सविस्तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला मिळते. त्यासोबत तुम्हाला अजूनही पैसे नसतील मिळाले तर महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात तुम्ही आहात, त्यासोबत तुम्हाला आत्तापर्यंत किती हप्ते त्याचीसुद्धा कमेंट करा. उज्ज्वला गॅस योजना असेल, तुमची अन्नपूर्णा योजना असेल किंवा लाडक्या बहिणीचे तिन्ही गॅस जे आहेत वर्षाला 3 गॅस फ्री त्याचे पैसे जमा झालेले आहेत, चेक करून घ्यायचे तुमच्या खात्यात पैसे आलेले आहेत का. आत्तापर्यंत सरकारने जसे लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे तसं इतर योजनेचे बांधकाम कामगार योजनेसुद्धा बांधकाम कामगार महिलांना शिष्यवृत्ती मिळालेली आहे 2500 रुपयापर्यंत, त्यांना मदत निधी 5000पर्यंत मिळालेला आहे आणि भांडे वाटपाचा संच जो आहे 30 भांडे मिळतात तो सुद्धा अनेक महिलांना मिळालेला आहे. त्यासोबत 2 कोटी 34 नाही तर 2 कोटी 40 लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले. आज 25 तारखेचा हा स्क्रीनशॉट आहे, 1500 रुपये जमा झाले. तुम्हाला पैसे जमा झाले का? नसेल जमा झाले तर त्या ठिकाणी तुमचा जिल्हा सांगायचा आहे आणि आत्तापर्यंत तुम्हाला किती पैसे मिळाले याचीसुद्धा एक कमेंट करायची. कारण साधारणतः 1 कोटी 10 लाख महिलांना 24ला मिळाले. आज 69 लाख प्लस महिलांच्या खात्यात सरकारने पैसे पाठवले. ज्या महिलांना पैसे नाही मिळाले त्यांना उद्याच्याला 26 तारखेला सुट्टी आहे तरी महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भामध्ये अजितदादा पवार यांनी जसं सांगितलं, दादाचा वादा, सगळ्या महिलांना पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. महायुती सरकारने त्यांचा शब्द पाळलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता महिलांच्या खात्यात जमा होत आहे. त्यासोबत तुम्हाला वर्षाला 3 गॅस सिलेंडर आहे, पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रेशन कार्ड या महिलांच्या खात्यात ते सुद्धा पैसे जमा होत आहे. ज्या महिलेने EKYC केली नसेल अशा महिलांच्या खात्यात पैसे जमा होत नाही आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवाल्या महिलांनी लक्षात ठेवायचं आहे आता की ज्यांची EKYC केलेली आहे, रेशनवर किती महिला आहेत त्यापैकी फक्त एकाच महिलांना गॅसचे जे वर्षाला 3 गॅस फुकट मिळतात, फ्री मिळतात, 830 रुपये प्रति गॅसनुसार तुमच्या खात्यात पैसे जमा होत आहे. महत्त्वाची माहिती आहे, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.